येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये महाविकास आघाडीची निवडणूक लढवली जाणार आहे. मागे लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं आहोत की उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या सहानुभूतीमुळे ही निवडणूक अतिशय यशस्वीप्रमाणे पार पडली आणि त्याचा निकालसुद्धा सर्वांसमोर आलेला आहे. तर तसेच ह्या निवडणुकीमध्ये पण पुनरावृत्ती होण्याची पूर्ण शक्यता आहे आणि खास करून मुखेड तालुक्याची ही जी जागा आहे ही पारंपरिक शिवसेनेची जागा आहे. मागचे 10 वर्ष इथे शिवसेनेचा आमदार राहिलेला आहे.
बरं साहेब, महाविकास आघाडीकडून कोण्या पक्षाला तिकीट मिळेल, काय वाटते मुखेड विधानसभेचं?
मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महाविकास आघाडीतर्फे इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटालाच ही जागा सुटेल अशी आमची अपेक्षा आहे आणि अशी आम्ही साहेबापुढे सांगितलं सुद्धा आहे आणि त्यांना पक्षश्रेष्ठीला सुद्धा या गोष्टीची जाणीव आहे की मुखेड तालुका हा पारंपरिक नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि गावोगावी प्रत्येक खेड्यापाड्यात शिवसेनेचे सैनिक अजूनसुद्धा आतुरतेने वाट पाहत आहेत की ह्यावेळेस भगवा इथं फडकलाच पाहिजे. त्याच्यामुळे ही जागा काही शंका नाही याच्यामध्ये की महाविकास आघाडीतर्फे सेनेला सुटेल.
तर आपली मुखेड विधानसभा लढवण्याची तयारी आहे का?
माझी मुखेड विधानसभा लढवण्याची तयारी ही आता मागच्या 1-1.5 वर्षापासून मी तालुक्यामध्ये भेटीगाठी माझे चालू आहेत. लोकांच्या सुखादुखामध्ये मी जात आहे, त्यांचे विचार मी जाणून घेत आहे. एकंदरीत पाहता लोकांमध्ये एक सध्याचे जे राजकीय जे नेतृत्व आहे किंवा जे राजकीय काम चालू आहे त्यामध्ये लोकांमध्ये फार अतिशय नाराजी आहे. ज्याप्रमाणे लोकांनी अपेक्षा केली होती त्या अपेक्षा त्यांचे भंग कुठं तर झाले आहेत असे त्यांना जाणीव होत आहे. ठीक आहे, मान्य करतो काही विकास रोड कामाचे विकास झाले असेल ते मान्य करतो, पण कुठेतरी एक सर्वसामान्य माणसाला आमदार म्हणून किंवा एक इथलं नेतृत्व म्हणून त्यांनी पोहोचवणं, त्याच्यापर्यंत पोहोचणं हे गरजेचं आहे. ते कुठं तर कमतरता लोकांना भासत आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून सामान्य जनता हे नवीन चेहऱ्याची वाट पाहत आहे आणि हे जाणीव होताच मलाही कुठं तर कळालं की बा आपलंही कुठं तर आमच्या आजोबाचे कैलासवासी किशनराव मकाजी राठोड या कैलासवासी गोविंदराव राठोड यांचे विचार मला या मतदारसंघामध्ये जागृत ठेवायचे आहे.
कारण मागच्या 50-60 वर्षापासून त्यांची तपश्चर्या त्या तालुक्याला त्यांनी लावलेली आहे. ती तपश्चर्या कुठंतरी भंग झाली नाही पाहिजे, म्हणूनच त्यांची तपश्चर्याची मशाल तेवतेवर ठेवणं हे माझी कुठेतरी जबाबदारी मला असं वाटतं. म्हणूनच त्यांच्या विचाराचा वारसा म्हणून मी यापुढे काम करणार आहे. जर पक्षप्रमुखाने, पक्षश्रेष्ठींनी जर मला संधी दिली तर मी 100% ही जागा लढवण्याची माझी इच्छा आहे आणि लढून मला पूर्ण खात्री आहे की सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी उभी राहील, मला ताकद देईल आणि त्या ताकदीच्या बळावर मी सर्वसामान्याच्या जनतेच्या कामी येईल, हीच मी ईश्वरचरणी हमेशा प्रार्थना करतो. आमचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब, आमचे नेते संजयजी राऊत साहेब यांच्या साक्षीमध्ये माझा प्रवेश झाला होता आणि ज्या दिवशी माझा प्रवेश झाला होता तेव्हा त्यांना मी ही इच्छा सांगितली होती की साहेब, जर मला तुम्ही संधी दिला तर 100% मी मुखेडमध्ये इथे तुमचा भगवा झटका फडकवल्याशिवाय राहणार नाही. कारण की इथे एकतर पहिल्यापासूनच शिवसेनेची हा बालेकिल्ला आहे, पारंपरिक बालेकिल्ला राहिलेला आहे आणि त्याच्या सोबतीला म्हणून माझ्या आजोबाची मागच्या 50-60 वर्षापासून इथं काम राहिलेलं आहे. या दोन्ही गोष्टी जर एकत्र आल्या तर 100% आपल्याला यश मिळेल. म्हणून ह्या माझे मत मी साहेबाला त्यावेळेसच प्रवेश करताना मी प्रकटपणे सांगितलं होतं. तर मला निश्चित खात्री आहे की साहेब ह्याच्याबद्दल विचार करतील आणि एक योग्य असा निर्णय घेऊन मला संधी देतील आणि त्या संधीचं मी सोनं करेन, ह्याच्यात मला काही शंका नाही.